नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News.
Nitesh राणेचं करायचं काय? या नितेश राणेचं करायचं काय? नितेश राणेने पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे. नितेश राणेने पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे. अरे या नितेश राणेचं करायचं काय? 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 धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. या नितेश राणेचं करायचं काय? या नितेश राणेने पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे. प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो.
या निर्माणाचं करायचं काय?
खाली मुंडीवर पाय.
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
नितेश राणे मुर्दाबाद,
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
नितेश राणेला अटक झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
नितेश राणे पोलिसांची माफी मागितलीच पाहिजे,
मागितली पाहिजे, मागितली पाहिजे.
प्रहार जनशक्ती पक्षाचा अरे पुन्हा.
भाजपचा जातीयवादी आमदार नितेश राणे यांनी गेल्या अनेक दिवसापासून आपण बघत असाल की यापूर्वी सुद्धा त्यांनी पोलिसांचे डोळे काढण्याची एक भाषा केली होती. त्याच्यानंतर काल अकोल्यातल्या सभेमध्ये थेट आता पोलीस आणि पोलिसांची पत्नीचं त्या ठिकाणी अवमान केलं आहे. पोलीस जास्तीत जास्त काय करतील, घरी जाऊन माझा व्हिडिओ त्यांच्या बायकोला दाखवतील असं म्हटलेलं आहे. पर सर्वप्रथम अशा या डुकरासारखे वल्गना करणारे या नितेश राणेचा या माध्यमातून नितेश निषेध करतो. दुसरी एक गोष्ट अशी आहे की ज्या पोलिसांच्या जीवावर तू मोठा होऊन महाराष्ट्रभर फिरतो, जर पाच मिनिटासाठी ते पोलीस बाजूला गेले ना तर सामान्य लोक तुला कुत्र्यासारखं बडवल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. तिसरी एक गोष्ट सांगतो, हाच नितेश राणे गेल्या अनेक दिवस झाला महाराष्ट्रभर जाती जातीमध्ये धर्मा धर्मामध्ये विष फैलवण्याचे काम करत आहे. सोलापुरात सुद्धा तसंच झालं आणि सोलापुरात त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. आणि अशा माणसाला अटक न करता याला वाऱ्यावर सोडू नये. मी पोलिसांना विनंती करतो की पोलिसांच्या जीवावर हा माणूस सुटलेला आहे, उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. यापूर्वी नारायण राणे यांना महावि महाविकास आघाडीचे सरकार असताना ताटावर उचलून घेऊन गेल्यानंतर कदाचित नितेश राणेच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे. हे नितेश राणे असेल, निलेश राणे असेल, हे वारंवार पोलिसांच्या बाबतीत वेळवाकडं बोलतात आणि वारंवार सांगतात की आमचा बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. आता ह्यांचा बाप किती आहे, कोण आहे, आम्हाला देणं घेणं नाही आहे, पण या माध्यमातून सांगतो कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य निर्माण व्हावं.
पोलिसिंग या ठिकाणी राहिले पाहिजे. या माध्यमातून पोलिसांना विनंती करतो की तात्काळ नितेश राणेला अटक करावी. या मागण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आहे. येत्या लवकर आठवड्याभरात आम्ही त्याला अटक करावी म्हणून सोलापूर शहरभरात मोठं आंदोलन उभं करणार आहे.